जर तुम्ही 1 वाटी चना डाळ आणि 3 वाटी तांदूळ घेतला आणि यांना स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवल्यानंतर त्याची गिरणीमधून पावडर करून म्हणजे दळून आणलं तर तुम्हाला असं पीठ मिळेल बघा. आता या पिठामध्ये कडकडीत गरम तेल घालायचं. तेल घातल्यानंतर आपल्या तुमच्या चवीनुसार आवडीनुसार तीळ घालायची, अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट आणि 1 चमचा जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ घालून हे सगळं साहित्य एकत्र मिक्स करून घ्यायचं. घट्टसर असा डो आपल्याला पाणी टाकून मळून घ्यायचा आहे बघा अशा प्रकारे. टाईट असा डो झाल्यानंतर एक डो घ्यायचा आणि तुमच्याकडे असेल तर चकली साशामध्ये हे सगळं मिश्रण भरायचं आणि मस्त असं टाईट चकलीचा साशा पॅक करायचा आणि मस्त अशी चकली पिळून घ्यायची. कडकडीत गरम तेलामध्ये ह्या सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या. खुसखुशीत होतपर्यंत, लाल गोल्डन ब्राऊन होतपर्यंत छान चकल्या तळून झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये ह्या सगळ्या चकल्या काढून घ्यायच्या. बघू शकता मस्त खुसखुशीत चकली अशी रेडी झाली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा.